जय भवानी! हर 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 हर! या मिथ्या सरकारचं करायचं काय? या मिथ्या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की! या भ्रष्ट सरकारचं करायचं काय? या भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नौदल दिनाच्या दिवशी म्हणजे आठ महिन्यापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे अनावरण झालं होतं, तो पुतळा आठ महिन्यात कोसळला. आपल्या महाराष्ट्रामध्ये शंभर शंभर, दीडशे दीडशे, तीनशे तीनशे वर्षाचे पुतळे आहेत, परंतु अपवित्र हात लागल्याने तो पुतळा, अनावरण केलेला पुतळा कोसळला असं जनसामान्यांचं मत आहे. परंतु ह्या सरकारची जी आता जी भ्रष्टाचाराची जी नीती आहे ती दिवसेंदिवस आपल्या समोर येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला बसवताना सुद्धा त्या ठिकाणी भ्रष्टाचार करणारी ही अवलाद आहे. ह्या अवलादीला आपल्याला आता थांबवलं पाहिजे, ठेचलं पाहिजे अशी मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आपण सर्वांनी यासाठी एकत्र येऊन आपण खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रातले मावळे आहोत हे सिद्ध करण्यासाठी या मिंदे सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार करणं हेच या आपला उद्देश असला पाहिजे, हीच माझी भावना आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद.